हे पहा मंडळी, कसं आहे ना, हिवाळ्यात शरीराला उष्णता देण्यासाठी उष्ण गुणधर्माचे पदार्थ खाणे आवश्यक आहे, कारण ते शरीराला थंडीपासून वाचवतात, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि ऊर्जा देतात. म्हणून आज आपण हिवाळा विशेष ताटाची शोभा, जेवणाची लज्जत आणि जिभेची चव वाढवेल अशा 4 वेगवेगळ्या चटण्या बनवतोय. एकदा बनवल्या की 2 महिने आरामात टिकतात. इथे सर्वप्रथम आपण खुरसणीची म्हणजेच कारळ्याची चटणी करतोय. 1 वाटी कारळे, 2 चमचे तीळ, 1 टीस्पून जिरे, 8-9 लसणीच्या पाकळ्या, लाल तिखट आणि कढीपत्ता घेतलाय. इथे आता मी 1 वाटी जे कारळे घेतलेले आहे, याला खुरसणीसुद्धा म्हणतात. याची चटणी चवीला अप्रतिम अशी लागते. हे तिळीप्रमाणेच लागतात चवीला, कडू वगैरे अजिबात नसतात. किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतात. सुपामध्ये पाखडून निवडून घेतलेले आहे हे कारळे. हलक्या गरम कढईमध्ये काढून घ्यायचे. आता ही खुरसणी जाड तळाच्या कढईमध्ये सतत असं ढवळत लो टू मीडियम फ्लेमवर चटचट आवाज येईपर्यंत भाजायची आहे. जसे तीळ भाजताना कसे चटचट उडतात, म्हणजे ते आतपर्यंत छान भाजले जातात, मस्त फुलतात, त्याच पद्धतीने ही खुरसणीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर खुरसणी मी लो टू मीडियम फ्लेमवर छान भाजली, मस्त अशी तडतड उडते, आधीपेक्षा रंग जरा लाईट झालाय आणि ही फुललेली सुद्धा आहे. भाजलेली खुरसणी एका ताटामध्ये काढून घ्यायची. वापरलेली भांडी, आपलं हात वगैरे अगदी स्वच्छ असावं. हिला गार करण्यासाठी बाजूला ठेवू आणि पुढचे साहित्य भाजू. एक कढीपत्त्याची काडी घेतली, यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे, 2 टेबलस्पून तीळ घालायचे आहे, एक 8-9 लसणीच्या पाकळ्या घालायच्या, जाड बारीक कशा आहेत त्या पाहून घ्या. आणि मंद आचेवरती कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत हे साहित्य छान भाजून घ्यायचे. कढीपत्ता कसं भाजीत घातला की तो असाच काढून ठेवला जातो, खाल्ला जात नाही. कढीपत्तासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे, केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी तर खूप मस्त आहे. म्हणून मी वेगवेगळ्या चटण्यांमध्ये कढीपत्ता घालत असते. तुम्ही जर आधीपासून आपल्या रेसिपी पाहत असाल तर तुम्हाला माहिती आहे मी भरपूर चटण्या दाखवल्या आहे. कढीपत्त्याची सेपरेट चटणीसुद्धा मी दाखवलेली आहे. मस्त हे कुरकुरीत झाले, तीळसुद्धा छान भाजले गेले. कारळ्यांसोबतच काढून घेऊया म्हणजे खुरसणीसोबत, आणि हे संपूर्ण गार करून घ्यायचं. चटणी वाटण्याआधी हे संपूर्ण साहित्य गार असणं गरजेचं आहे, तरच आपली चटणी छान मोकळी सुटसुटीत होते, चिकट वगैरे होत नाही. भाजलेले साहित्य गार झालं, स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं जार घ्यायचं. ही चटणी तुम्ही ठेचून घेतली तरीही चालेल. मिक्सर जारमध्ये भाजलेले साहित्य काढले, 2 टीस्पून लाल तिखट आणि 1 टीस्पून किंवा चवीनुसार मीठ घालायचं. लाल तिखटसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता पल्स मोडवर दरदरीत वाटायची, खूप बारीक करायची नाही आणि खूप जाड नाही. बटन चालू बंद करत करत मध्ये मिक्स करत करत छान चटणी वाटायची. मस्त अशी इथे चटपटीत खमंग जिभेची चव वाढवणारी, आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असणारी खुरसणीची चटणी इथे आपली तयार झाली. 2 महिने मस्त टिकते. आता आपण तिळीची चटणी करून घेऊया. साहित्य काढलंय, जसं जसं वापरेल तसं तसं दाखवते.
2 टेबलस्पून शेंगदाणे घेतले. लो मीडियम फ्लेमवर सतत ढवळत साल तडकेपर्यंत खमंग भाजायचे. आतपर्यंत छान भाजले की चटणी चवीला छान लागते. भाजलेले शेंगदाणे काढून घेतले. इथे 1 वाटी अनपॉलिश तीळ घेतलेले आहे. हे गावठी तीळ घ्यायचे, चवीला खूप मस्त लागतात. आता सतत ढवळत मंद आचेवर तीळसुद्धा छान भाजायचे. मंद आचेवर भाजले की आतपर्यंत छान फुलले जातात, मॉइश्चर निघून जातं, तीळ छान खमंग होतात. भाजल्यानंतर आधीपेक्षा जरा फुललेले दिसतात आणि चटचट उडतात हे आपल्याला माहीतच आहे. तीळ छान भाजून झाले, गॅस कमीच आहे. यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे. त्यासोबत 4-5 लसणीच्या पाकळ्या घालायच्या. 1 वाटी तिळीसाठी 4-5 पाकळ्या पुरेशा आहे. तिळच्या चटणीत जास्त लसणाची तशी गरज नाही, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. जिरे आणि लसूण घातल्यानंतरही मिनिटभर आपण तिळीसोबत हे भाजून घेऊया. मस्त खमंग भाजले गेलेले आहे, फक्त करपणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. भाजण्यासाठी जाड तळाची कढई वापरायची. ताटात काढून गार करून घेऊया. तिळीच्या चटणीचं साहित्यही गार झालं, स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. मोठं जार आहे म्हणून मी एकाच वेळेला घालते. यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 2 टीस्पून, 1 चमचा चवीला तिखट असणार आणि 1 चमचा रंगाचं घातलंय, 1 टीस्पून मीठ घातलंय. हे सुद्धा बटन चालू बंद करत पल्स मोडवर मस्त चटणी वाटायची. खूप अशी बारीक भुकटा करायचा नाही, थोडी दरदरीत ठेवायची. अजिबात चिकट झालेली नाहीये, गार झाल्यानंतरच वाटायची. गार झाली हवाबंद डब्यात ठेवली की 2 महिने मस्त टिकते. आता माझ्या खूप आवडीची खमंग चटपटीत सुक्या खोबऱ्याची चटणी करूया. सर्वप्रथम कढईमध्ये फक्त अर्धा टीस्पून तेल घालायचं. नाश्त्याच्या चमच्याने फक्त अर्धा चमचा, त्यापेक्षा जास्त अजिबात नको. 2 लाल सुक्या काश्मीरी मिरची घेतलेल्या आहे, यांचे तुकडे करून तेलामध्ये घालायचे. आता थंडीच्या दिवसात जरा वातड होतात ना, छान परतून घेऊया. सुक्या खोबऱ्याच्या चटणीमध्ये लाल सुकी मिरची जरूर वापरा, खूप मस्त चव लागते. 7-8 लसणीच्या पाकळ्या आणि 1 टीस्पून जिरे घातलेले आहे. मंद आचेवर आता मिरची छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे त्यातलं मॉइश्चरही निघून जातं, मिरची छान परतली जाते, मस्त कुरकुरीत होते आणि चटणी चवीला अप्रतिम अशी लागते. सतत ढवळत मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटे छान परतून घेते. एक 2 मिनिट मिरची छान परतली. आता यामध्ये 2 टेबलस्पून डाळवं किंवा डाळ्या आपण म्हणतो, फुटाण्याची डाळ, ते घालायचं आणि मिनिटभर भाजून घ्यायचं. सुक्या खोबऱ्याच्या चटणीमध्ये डाळवं घातलं की खोबऱ्यालाही तेल असतं, त्यामुळे आपली चटणी चिकट होत नाही. डाळवं ते तेल शोषून घेतं, चटणी छान मोकळी सुटसुटीत आणि अप्रतिम अशा चवीची होते. छान असं भाजलं, डाळवंही हलके लालसर झाले, ताटात काढून घेऊया. इथे 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, तेल वगैरे काहीच घालायचं नाही. मंद आचेवर हलक्या सोनेरी रंगावर खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजत असताना मंद आचेवर सतत ढवळत भाजायचं, म्हणजे अति लालही होत नाही आणि कच्चंही राहत नाही.
खोबरं घेताना फ्रेश घ्यायचं, अजिबात थोडीसुद्धा बुरशी लागलेलं खवट खोबरं वापरायचं नाही. मस्त हे छान भाजून घेतलं, यापेक्षा डार्क रंग करायचा नाही. हे भाजलेलं खोबरंसुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा संपूर्ण गार करून घ्यायचं. भाजलेलं संपूर्ण साहित्य गार झालं, स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. कोणतीही चटणी तुम्ही ठेचून घ्या किंवा मिक्सरला बारीक करा, पण साहित्य संपूर्ण गार झालेलं असावं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1 टीस्पूनला जरासं कमीच मीठ घातलेलं आहे. त्याचसोबत 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा रंगासाठी आणि 1 चमचा चवीला तिखट असणारं. तुम्ही लाल तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. लाल सुकी मिरची वापरली आहे, ती तिखट नाही आहे, पण त्याने चव खूप मस्त येते. पल्स मोडवर मिक्सरचं बटन चालू बंद करत छान दरदरीत चटणी वाटायची. मस्त अशी ही खमंग चटपटी सुक्या खोबऱ्याची चटणी ही वाटली. गार झाल्यावर हवाबंद डब्यात ठेवली की 1 ते 1.5 महिना छान टिकते. आपण ज्या चटण्या करतोय ना त्यामध्ये तीळ, शेंगदाणे सगळे तेलबिया आहे, म्हणून मिक्सरचं बटन एकदम चालू सोडायचं नाही. आता सर्वात शेवटी सर्वांच्या आवडीची सोलापुरी शेंगा चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी करतोय. 1 वाटी शेंगदाणे कढईमध्ये घालायचे, मंद आचेवरती सतत ढवळत छान साल तडकेपर्यंत भाजायचे. शेंगदाणा चटणी करणं अत्यंत सोपं आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. फक्त शेंगदाणे व्यवस्थित भाजणं अत्यंत गरजेचं आहे. मंद आचेवर खरपूस शेंगदाणे भाजले की चटणी तर चवीला छान लागते, तिची शेल्फ लाईफसुद्धा वाढते. इथे शेंगदाणेसुद्धा तुम्ही पाहू शकतात, मी मंद आचेवर छान भाजले. यांचे साल असे तडतडल्यासारखे तुम्हाला दिसत असतील, मस्त खमंग भाजलेले आहे. गॅस बंद करून हे शेंगदाणे संपूर्ण गार करायचे. गार झाल्यानंतर हवं तर जमेल तितके साल काढायचे. मी सुद्धा शेंगदाण्यांचे साल काढून घेतले. आता भाजलेले शेंगदाणे सुद्धा स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणा चटणी करताना जास्त काही साहित्य लागत नाही. यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 7-8 लसणीच्या पाकळ्या घालायच्या, 1 टीस्पून जिरे घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्याकडे असलेलं लाल तिखट कसं आहे त्यानुसार घालू शकतात. मिसळून घ्यायचं. आता ठेचून चटणी केली की शेंगदाण्याचं छान तेल सुटतं, पण मिक्सरमध्ये कसं ते कट होतं म्हणून हवं तसं तेल सुटत नाही आणि चटणी आपली छान लागावी म्हणून यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचं. 1 चमचा तेल मी आत्ता घातलं, मिक्स केलं. जरासं वाटते, कोरडं वाटलं होतं म्हणून मी अजून 1 चमचा तेल घातलं होतं. मिक्सरचं बटन चालू बंद करत चटणी वाटली, त्यामुळे मस्त अशी ही दरदरीत वाटली. खूप बारीक करायची नाही. अतिशय चवदार, जिभेची चव वाढवणारी पौष्टिक शेंगा चटणी आपली इथे तयार आहे. तर मंडळी, आपल्या या हिवाळा विशेष 4 पौष्टिक चटपटीत चटण्या तयार आहे. हवाबंद डब्यात ठेवल्या की 2 महिने छान टिकतात. तेल घालून चपातीसोबत, शिळा भाकरीसोबत मस्त लागतात. तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतात, पराठ्यांसोबत, कशासोबतही सर्व करू शकतात. तुम्ही सुद्धा या हिवाळ्यात जरूर बनवा, तुम्हाला खूप आवडेल.
यातल्या सगळ्या चटण्या माझ्या खूप आवडीच्या आहेत. सगळ्यात जास्त तुम्हाला कोणती आवडली ते कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.